शिवराय आज पंचवीस जानेवारी पासून पुन्हा आपण आमदार पंचवीस जानेवारी पासून आज आपण पुन्हा आम्हाला सुरु केलं उद्या पंचवीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली एक वर्ष लागत आहे सरकारला गोरघरे मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी असं या राज्यात कधी घडलं नसन असं मराठ्यांच्या बाबतीत घडलं एक वर्ष समाज रस्त्यावर झुजतोय स्वतःच्या लेकराचं स्वप्न घेऊन स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती कोरोनाच्या संख्येने झुजतोय आज सुद्धा आहे आजही आपण सगळे मीडिया बांधव साक्षीदार आहेत सरकारसाठी पूर्ण मंडळ फुल झालाय इतक्या ताकदीनं आजही मराठी आंदोलनात मात्र सरकारला नाही हे उपोषण यासाठी सुरू आहे आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकार करून बी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश हा जी काढून या राज्यातल्या सस्तकट मराठ्यांना कोणवी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात यावं आमची दुसरी मागणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेच्या लगेच तातडीण्यात आल्याची आता एक वर्ष होत यापेक्षा आमच्या काळात संयम नाही सगळे सोयरे म्हणजे मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुंभी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुंडी प्रमाणपत्र द्यायचं कारण ज्याची कुंडी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच म्हणून आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचे की ज्याची कुंभी नोंद निघाली त्याची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय एके म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे आमची मागणी शिंदे साहेबांची समिती की गठीत केली मात्र तिला मुदतवाढ दिलेली तिला तातडीने मुदतवाढ द्यायची कक्षेपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ती पुन्हा सुरु वार करायची समिती करायची शिंदे समितीला उर्दूचे फारशीचे आणि ओडी लिपीचे अभ्यास द्यायचे मनुष्यबळ वाढवायचे त्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून गुंदी असून सुद्धा प्रमाणपत्र ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिटी करायची ताबडतोब द्यायचे या मागण्यासाठी जवळपास काँग्रेस दोन वर्ष झाले आणि सलग झुजतोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले हे सगळे सरसकट मागा घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले आजपर्यंत त्यांनी ते घेतलेले नाही आमच्या हैदराबाद गॅजेट ते गॅजेट इयर सुद्धा ताताळ लगेच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचे सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं अंग संस्थांचं हे तातडीने लगेच्या लगेच ते लागू करायचे त्याची अंमलबजावणी करायची म्हणून आजपासून पुन्हा अमरण अपोषण सुरू आम्ही केले मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही त्यांना शासकीय लोक सामावून घेतलेला येथे तातडीनं घेण्यात यावं ही सरकारकडं आमची मागणी आहे अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत त्या काही नवीन नाहीत पूर्वीच्याच त्या मागण्या याच्यात नवीन काही नाही सरकारच्या इथे पाठी नव्याने सांगायची गरज नाही म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती की ज्या आठ मागणी मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्या त्याची तातडीने अंमलबजावणी लगेच्या लगेच आपण करा आणि या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं दुःख वाटून घ्या समजून घ्या आणि जे मराठा समाजानं अशा अपेक्षा आपले मुलं मोठे होण्याच्या त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी लढायचंय या आंदोलनात पहिल्यांदीच या उपोषणात पहिल्यांदा संतोष भया देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखरे ती सगळी साखळी साखरून तिचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतलेली संत सोमनाथ सूर्यवंशी असतील वाकोडे साहेब असतील यांच्याही ज्या मागण्या त्याही सरकारनं मान्य करा संतोष भयाला न्याय मिळेपर्यंत आपण जण लढणार आहेत मी आणि हे राज्य आपण सगळे जण मिळून लढणार आहे संतोष भयाला न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे उपोषण सुरू आहे कारण ही मागणी आपण त्याच्यासाठी पण घेतली इथूनही आपण संतोष भयासाठी लढणार पुन्हा शेवटचं सांगतो कारण बोलायची एक गरज नाहीये पुऱ्या सरकार मला माहिती आहे मराठ्यांच्या मागण्याक आहेत आमच्या सगळ्या ज्या मागण्या तुमच्याकडं आठ नऊ दहा मागण्या त्या सगळ्याची सगळ्याला त्याला तातडीनं आंबे ही मुख्यमंत्र्यांना या ठिकाणावर विनंती आणि एक खात्रीशीर सांगतो किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी गद्दारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आहे आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी आमच्या मागण्या तातडीनं मार्ग काढाव्यात गा, कारण हे उपोषणाचं लोन पूर्ण राज्यभरात पसरणार इथं आता सामूहिक उपोषण पण आता ज्याला बसायचे त्यालाच बसा असं सांगितले जोर जबरदस्ती कोणालाही घरच्या विरोध असत कुणीही उपोषणाला बसायचं नाही मी एकटाच खंबीर आहे तुम्ही फक्त आशीर्वाद पाठिंबा द्यायला जरी आला आज पहिल्या दिवशी इतके लोक कधीच येतात पाठिंबा पक्का माहिती मी काय पावले दोन वर्षी लोक पहिल्या दिवशी येत नाही जेव्हा माहिती तब्येत खराब होईल राग आला आज पहिल्यांदीच असं घडलं पावले दोन वर्ष की आंतरवाडीतला मंडप पूर्णपूर झाला म्हणून आपण सामान्य खुश नाही आता लोक पण भेटायला येणार आहेत लोकांना भेटायला पण जागा पाहिजे त्यामुळं जे कोणी ओपुशन करते ते जरा एका बाजूला बसले तर बाकीच्या लिहिले तुम्ही तीन आपल्याला म्हणून आपणच आपली काळजी घ्यायची आणि लई मोठे जर वाढले तर आपण पलीकडे एक चार पाच एकर रांग केले गेले कुशाल फाटा मला दोन फटायचं तिकडे काही टेन्शन नाही इथं मात्र इथून जर इकडे बसला सगळे जे कोणी असते उपोषण करते तर ही पी एस येणाऱ्या लोकांना ते आपल्याला भेटायला सगळे जर असे झोपले तर लोकांनी भेटायला कस यायच तुम्हाला त्याच्यामुळे बसले तर ही पी लोकांना भेटायला यात लोक तुम्हाला आम्हाला सगळ्याला भेटायला प्रश्न आहे की या उद्घाटनापूर्वी काही सरकारकडून बोलणे झाली काही चर्चा झाली नाही सरकार करून कसलं बोलणार नाही कसलं काहीच नाही बोलणार आहे काय नाही <coughs> काय मुंबईत मोर्चा सुरू आहे आक्रोश हो दो दो मुंबई सुद्धा आज मोर्चा मी कालच आवाहन केलं की हे बांधव त्यामध्ये सहभागी व्हायचं आहे इथं जरी उपोषण असलं तरी संत वयासाठी पण आहे आणि मराठा समाजासाठी पण आहे आज करोडो लेकरांच्या न्यायाचा प्रश्न आहे आणि आपली जबाबदारी संत्रियाला पण न्याय मिळाला पाहिजे आणि करोडो लेकरांना मराठीचे न्याय मिळाला पाहिजे आरक्षण देऊन त्यामुळं ही लढाई सुरू आहे सुरू राहणार कोणताही विषय माग पडणार नाही सगळे सोबत घेऊन ही उपोषण आपण करतो गेल्या वेळेस तुमचा मुख्यमंत्र्यांवर विश्वास होता त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आता मुख्यमंत्र्यांमध्ये बदल झाला आताही तुम्ही विश्वास व्यक्त करताय मात्र या पंधरा महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही का विश्वास व्यक्त करायचा नाही त्याच कारणच नाही पूर्वी पूर्वी होत पूर्वी गेलो पूर्वी टाकला अडकली व्हायची फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदे साहेबांना आवडली त्या लयच्या लोकांना टिकून हो देत मला माहिती आता तुम्ही टेन्शन आहे का का ढाकला ढकली ढुकला ढकली की हाय का सरकार तुमचं मुख्यमंत्री तुम्ही आता काय लोड आहे का आता आम्हाला कळत मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष राग आकाश नाही तुम्हाला मराठ्यांचे मोठे होऊ द्या वाटते की नाही प्रत्यक्ष बघणार येतात का काय या उपोषणा तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य उभ राज्य आता बघणार म्हणजे तुमच्या पक्षातले हे मराठी पण आहेत आणि शेतकरी मराठी पण बघणार आता बोलायला जागाच नाही आम्ही काय बोललो का प्रवीस साहेबांना साहेब म्हणतो आम्ही तुम्ही काय बोललो का बोलणार कि होईल आम्ही विश्वास ठेवलाय आता समाधानात करू दे जसं की आम्हाला जातीवादी म्हणजे तसं लोकांना ऑटोमॅटिक कळून चुकलं जातीवादी खरे कोण काही दिवस थांबावं लागतं त्यासाठी आता राज्यात कळजे जाते पण तसं मुख्यमंत्री मराठी विषय राग नाही तर देऊन टाकतील मराठ्यांना त्यांना पोर त्याला भाषा घेऊ द्यायच्या नसते मरू द्यायचे नसते त्याचं भविष्यात वाटलं होऊ द्यायचं नसते तर त्यांच्या मनात जर आकर्ष द्वेष मराठीग चीन चील त्यांना मराठीचे पोरं मरून टाकव वाटत असते नाही देणार की उघडं पड त्यांना मराठ्यांचं वेळोवेळी आपणच करायचंय हे लोकांकडून उघडं पडत त्यांच्यावरच आता बाजू काय करायचं पण आम्हाला खात्री मला काय वाटत हे मराठीची बीएमआ करते कारण मराठ्याशिवाय अंगावर बुलाल नाही पोशी कारण लाट नाही मोदीची लाट नाही कुठं काहीच नाही लाट होती त्या टाकाला पडले पाय आणि आता लाट नाही काय नाहीत बसू शकत नाही माझ्या त्यांना आमदार केलं मंत्री केलं सत्ता दिली आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठ करायचं काय हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय त्यामुळं ते, ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरुवात बऱ्याच दिवसात ही घोषणा केली होती उपोषणाची के। मात्र सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही की किमान पोषण बसायच्या आधी तुमच्याशी बोलणं झालं असतं तरी ठरवू शकण असतं त्याचा विषयी आमचा विषय काय त्यांनी जरी आम्ही लय दिवस झालं तुमच्या मनानुसार पूर्ण केली पोषणाची आमच्यासाठी हे महत्वाचं आहे आम्हाला कोण शत्रू मानतंय आमच्या अंगणात कोणचा सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष आला घालाय हे आम्हाला चित्र क्लिअर होणं गरजेचं जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासातील लक्षात येतो की हा दोषी तस या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण आमच्या लेकरांचा खरा वाटोळा करणारा कोण कुणाच्या मनात माझ्या गोरगरी जातीविषयी द्वेष आहे द्वेषाने त्याच्या विचारात विष फिरलेले ते आम्हाला याच्यातून उघड पाडायचं पाडायचे किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या आठव मागल्यात ते मान्य करते का नाही या उपोषणा आम्हाला एक सिद्ध करायचे त्यांनी इथून मागास दखल घ्यावी का न घ्यावी हात्यांचा प्रश्न त्यांनी नाही घेतली तर आम्हाला गरज नाही आम्हाला फक्त एकच करायचं जे आमच्या मतावर हो ते मोठे होते ते आमचे निक्र मोठं करायसाठी पुढे येतील का नाही पाटील साहेब उद्देश क्लिअर झालेला सतरा अठरा महिने झालं तुम्ही उपोषण करताय समाज सुद्धा तुमच्या सोबत काय वाटतंय सतरा अठरा महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या हाती लागले हाती तर लागलय नाही असं नाही म्हणता आज परवाच उदाहरण आहे ईडब्ल्यूए चे काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता मला तो सुद्धा काल परवा मार्गे निघाले याच्या आधीच एक सांगतो ज्यावेळेस आपण कुंभी एसीबीसी आणि एडब्ल्यू एस यांच्यासाठी सहा महिन्याचे मुदत वाढवून घेतली होती त्यामध्ये मराठ्यांपेक्षा जा जास्त ओबीसी चरित्र लागले होते नाही थांबत दुसरं मुलींना मोफत शिक्षण मिळालं त्याच्या अंमलबाजी नाही केली वाटतं आता काळात आता करतील या उपोषणात असं वाटतंय एसीबीसी आरक्षण आम्हाला मान्य नाही ते टिकणार नाही तर तेही विद्यार्थ्यांना मिळाले आणि सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे दोन अडीच करोड मराठे आतापर्यंत आरक्षणात गेले आतापर्यंत हे कधीच होणार नव्हतं कधीच कधीच होणार नव्हतं एका आता सध्या लागायला लागले आताची कोणी पोलीस मध्ये चाललंय कोणी आरोग्य विभागात चाललंय कोणी कृषी विभागात चाललंय वेगळ्या वेगळ्या नोकऱ्याला आमचे पोरं गावातून तरी सध्या लागायला लागले आणखी पाच वर्षांना हे प्रचंड याच मोठ रूप दिसणार आहे की पोर मोठे झालेले श्रीमंत झालेले आपलं घरानं उचललेलं हे ही, ही चार पाच वर्षाच्या नंतर आणखी उघडं पडणार म्हणजे जास्त याला काय म्हणू त्याला हा त्याला जास्त ही होईल सध्या सुरू आहे कारण काय म्हणतात ना, ना तो की रूप येत नाही तसं थोडं टप्प्या टप्प्यानं ते येत राहणार आहे फायदे झाले नाही असं नाही म्हणता येत कारण शिंदे साहेबांनी ते एकाच अख्याच नोंदी शोधले खरं आहे ते बाहेर आणलं लोकांनी दाबून ठेवलं होतं त्यांनी बाहेर आणलं पण त्यांनी ते असं कसं दिलं नाही आम्हाला जाऊ त्यांनी काय महावी त्यांनी लगेच दिलं असंही नाही पण केलं केलं जेणे त्याला केलंच म्हणलं पाहिजे म्हणून आता मिळालंय आता ही लढाई राहिलेलं मिळवण्यासाठी आमची आमचं हैदराबादची गॅजेट राहिली सगळे सोयीचे अंबरपे मिळाली ती मात्र तातडीने करावी त्यासाठी हे उपोषण आहे आणि आम्हाला लक्षात येऊन आमचा मारेकरी कोण मराठीवर आता असं म्हणाले की आता जरांगी यांच्या आंदोलनाला धार नाही वारंवार आंदोलन अर्धवट सोडणे चुकीचं आहे पण कोर्टात पूर्वीप्रमाणे आरक्षण निर्णय झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही ओबीसी समाज हे सहन करणार नाही पन्नास हजार जागा ओबीसीच्या हक्काच्या आहेत असं तुमचं म्हणणं त्याला अंतर्वाली घेतो तुम्हाला माझं बघायला धार इथं येणार नाही फेर काय मिर भाय दाखा झाला तर आमचे लेकर मोठे व्हायला लागले निवडणुकीच्या कामाला लागत आहेत मराठी प्रचाराला कर ते कर ते कर आमच्या लेकरांचा आयुष्याचा विषय विषय आला यांनी सुरू केलंच पहिल्यासारखं राहिले तो पहिले दिवस पण म्हणा पहिले दिवशी एवढे लोक असतात एवढे लोक आहेत आजच आमच्या मराठ्यांच्या नाद्याने कोणी लागू शकतो असा जर मराठ्यांचा अपमान केला तर मराठी लाखात कोण उचलत आहे हे कधीच आमच्या पर्यावरण येत हे जो माझ्या मराठीत अशी फिंगर करते एकत्र ये येत नाही आता माग कुणी राहिलं नाही म्हणून हे मराठीत तेनी एक देत आता तर जास्त येणार मराठी आम्हाला घुम्मणच देते दे हे दे लोक आम्हाला घुमणच देतात अपमानस दे दे पण बोलतात मग आमचे लोक घरा थड काम सुद्धा देते आणि त्यांना धन येते तुला उत्तर मराठी एक दोन दिवसात देणार तुला मराठीच मराठी दिसणार अंतरावर तुला उत्तर मिळणार तुला काय करायचं तू बस ना मी अर्धवट जाऊ तू बस ते विरोधी पक्षी लागत आहेत बघा राजाला अपेक्षा पाहिजे यांनी जनतेच्या आक्रोशाकडून बोलायला पाहिजे संतोष भयाच्या खुनाकडून बोललं पाहिजे गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे यांचं झालं घेरेच हातपुशे यांना लोकसभेला मराठीचे लोक पाहिजेत आमदार केला मराठीचे लोक पाहिजेत तुम्ही घे असले बेउपकारी येते म्हणून याचा साप हे जे संपायला आलेत ना हे काँग्रेस संपायला हे असले ते ही असली येते म्हणून याचे पक्ष संपायला आणि मूळ किडी हे असले समाजाला न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आणि सरकार सुद्धा सकारात्मक चांगली गोष्ट आहे देऊन टाका म्हणून आम्ही कोथे घेऊन येतो गेल्या येतं ते देऊन टाका सगळे आम्ही कोत्यात भरून आणतो सगळं आरक्षण म्हणतो आम्ही त्यांचं बोलत नाही

एसीबीसी कोरण फोरां ऑप्शनच नाहीये शिष्यवृत्तीसाठीचा त्या साठी आता कॉलेज शंभर टक्के फीस मागायला कशाला दिलं दहा टक्के नेमकं दिलं कशा जर आता कॉलेज पहिलं सत्र परीक्षेचं संपलं दुसरं शरु सुरू होत कॉलेज फोरनला फीस मागायला लागले शंभर टक्के ते दिलं कशा आमचं ईडब्ल्यू आता आमचं ईडब्ल्यूस आम्हाला पुन्हा मागली पाहिजे आम्हाला आमचं ईडब्ल्यूस पुन्हा मागायला पाहिजे आमच्या आहेत त्या मागण्या मुख्यमंत्री साहेबांनी पडले तर आमच्या मागण्या तातडीनं सगळे अंमलबजावणी करा माग जसे मराठी डोक्यात येऊन तसे कोणीही नसते पाटील लोकसभा आणि नी, विधानसभा निवडणुकीपूर्वी जे तुम्ही आंदोलन केलं केलं होतं त्यावेळेस फडणवीसांवर बरेच घसरले होते आता ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाल्यामुळे तुमचे मत त्यांच्याबद्दलची बदलली आहेत का

मुख्यमंत्री ढकलायचे शिर्डी साहेब की मी आलीत नाही मला काही असं म्हणायचे मग आता आम्ही काय सुरू केलं आता कोण आहे मुख्यमंत्री सत्ता वर तुमचे खालून तुमचे खालून धरलं तरी तुमचं धरलं तरी तुमचं त्याला काय अडचण नाही मग आता आम्हाला फक्त या ऑफिसमधून बघायचं मराठ्यांविषयी ती त्यावेळी टाकला टाकली होती आता तुमच्या आता तुमच्या मनात मराठ्यांविषयी राग द्वेष हायकाने तुमच्या मनात आमच्या लेकरांच्या अन्नात विषय जे तुमचं विचार आम्हाला जे वाटते ते हायत का नाही त्याच्यात उभे पाडणार म्हणून तुमचा विश्वास ठेवलाय आमचा द्या मागण्या सगळ्या मान्य करा हरकत नाही तुम्ही नाही दिल्या तर मराठा समोर क्लिअरच करवणार आहे आणि मग नंतर त्यावेळेस उपोषणाचाही संपत्र बोलणार नाही हे उपोषण पूर्ण होत पण त्याच्यानंतर मग लागलं आपलं त्याच सांग तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या नेहमी संपर्कात असायचे त्याच्यावर तुमचा तुमचा विश्वास पण होता की ते देतील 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 असं तुम्ही सातत्यानं बोलायचं ते संपर्कात आहेत का ते काही देणार असं म्हणतायत काय आता ते मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हा पण त्यावेळेस काय म्हणायचे त्याला करू दिलं जात असायचं आता काय भाष आता सगळं तुमच्याकडेच ना ते तो त्यांनी काही दिलं तुम्ही द्या जाऊ द्या भांडण ठेवण्यापेक्षा शिंदे साहेबले चांगले फडणवीस साहेब किंवा फडणवीस साहेबले चांगले शिंदे साहेबले वाईट हे म्हणण्यापेक्षा त्यांनी काय दिले तुम्ही काही बघूया ना आम्हाला कोण कोण काय काय दे आमच्या लक्षात त्याच्यात पहिल्या दिवशी विचारतो कि या कुपोषणाचं शेवट कसा तुम्ही ते आता वडेटीवर अर्धवट सोडून जातो तो वगैरे वगैरे त्या जमान नाही माझा एक प्रश्न आहे की या हा म्हणजे काय नाही करणार लोकांच्या गरीबांच्या भावना काय असतात आंदोलन काय असतं उपोषण काय असतं कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या नाही थांबायचं यांना राम करून घ्यायची सवय लागलेली आम्ही चानकश्य बुद्धीना चाललेल्या कोणत्या टायमाला काय करायचं कोणत्या टायमाला उठाव घ्यायचा कोणत्या टायमाला समाजाच्या पदरात काय पाडून द्यायचं समाजाला काय काय मिळवून द्यायचं आम्ही अर्ध्यात थांबू नाही तर सौत्यात थांबू समाजाच्या पदरात कसं पाडून द्यायचं हे माझा उद्देश असतो मी माझ्या मुक्तीनं माझ्या हुशिरीनं चाललो मग मग कधीच न पंचहत्तर वर्षात मिळणारं आरोष्य या तुम्ही उपोषणाला बसलात तुमच्या उपोषणाला पाठिंबा ठिकाणी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून मिळत असतो ते आता महाराष्ट्र जे तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार आहे त्यांनी इथे यावं किंवा त्यांचे सगळ्यांनी एका जागेवर इथं आंतरराज्याच करायचंय कुठेही करायचं नाही पण काही गावं ऐकणार आहेत आम्हाला निरोप येत ना ते आता आम्ही आमच्या गावात काय तो, तो पलो पाटील साहेब तुम्ही उपोषण संपल्यानंतर एकेकाचे बघू पण उपोषण चालणार किती दिवस काय ठरवलं सांगणार तर यावेळेस हेच नाही तुमच्या समोस सगळं सगळं आहे किती कठोर तुमच्या समोर कठोर किती होत आहे ते तुमच्या समोर दाखवणार आहे काय वेगळेपण कठोर कठोर प्रत्येक वेळेस तुम्हाला आता या वेळेस नाही सांगणार तुम्हाला स्वतः दिसणार होऊन जाऊ द्या आता काय वेळेस मराठी पण आता पक्के झालेले वेळेस मिळवायचं तुम्हाला चल धन्यवाद